नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. आज आपण अनुदानबद्दल पाहणार आहोत. नेमका अनुदानाचा विषय काय, नेमकं केवायसीचा विषय काय, यादी आलेली आहे यादीबद्दल बी आपण सविस्तर पाहणार आहोत. नेमकं किती अनुदान मिळणार आहे, काय सगळं सर्व विषय मिळणार पाहणार आहोत आपण त्या एकाच व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती नसतो आपल्या व्हिडिओमध्ये. जर पाहिले तर जून जुलै दोन हजार तेवीसला सर्वांना माहिती आहे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात शेतकऱ्याचे नुकसान झाले होते, अतिवृष्टी पूरपरिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे शेती पिकाचे खूप प्रमाणात नुकसान झाले होते. त्यासाठी अकरा जिल्ह्यासाठी रा-, राज्य सरकारने एक हजार एकाहत्तर कोटी निधी उपलब्ध करून दिला होता आणि निधी मंजूर करण्यात आला होता. परंतु त्याच्यामध्ये काय अडचणीमुळे अनेक निधी वितरित करण्यात आला नव्हता, पण ते आता वितरित करण्यास सुरू झालेला आहे. त्याचे जर पाहिलं तर आता त्याच्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट शेतकऱ्याला प्रश्न पडला ई केवायसीचा नेमकं ई केवायसी नेमकं कशी करायची, काय करायची. तर ह्याच्यामध्ये जर तुम्हाला ई केवायसी करायची असेल तुमच्या तलाठीपाशी व्ही के नंबर मिळून जातो तलाठीपासून. तलाठी तुम्हाला जिथं अनुदान मंजूर झाले किंवा याद्या फायनल झाल्या त्या तलाठी तुम्हाला व्ही के नंबर देणारच आहे. तुम्ही व्ही के नंबर घ्यायचा आणि सी सेंटरला जाऊन तुम्ही केवायसी करायची. जर तुम्ही केवायसी केली तर तुम्हाला अनुदान मिळणार नाही, तर केवायसी नाही केली तर अनुदान मिळणार नाही, खात्यावर तुमचे एक रुपये पडणार नाही. तर ह्याच्यामध्ये अकोला आणि बुलढाणा जर आपण पाहिलं तर अकोला आणि बुलढाणा तहसीलदारने सांगितलं होतं, त्यांनी पत्र काढून सुद्धा सांगितलं होतं की बाबा ई केवायसी करून घ्या. तिथल्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेले आवाहन केलं होतं त्यांनी केवायसी ई केवायसी करून घ्या, कारण ई केवायसी आता कंपल्सरी झालेली आहे, सर्वात मोठी गोष्ट झालेली ई केवायसी म्हणजे. तर ह्याच्यामध्ये आता जर नांदेडमध्ये जर पाहिलं आपण, नांदेड जिल्ह्याची यादी आलेली आहे, त्याच्यामध्ये सहा लाख शेतकरी पात्र ठेवलेले आहेत, त्यात चारशे वीस कोटी निधी उपलब्ध करून दिला नांदेड जिल्ह्यासाठी. परंतु त्याच्यामध्ये यादी जर पाहिलं तर फक्त साडेतीन लाख शेतकरी यादीमध्ये आहेत, म्हणजे ती आणि ह्याच्यामध्ये पहिला टप्पा तर साडेतीन लाख शेतकऱ्यांना गृहीत धरलेला असं सांगितण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर दोनशे पन्नास कोटी निधी साडेतीन लाख शेतकऱ्यासाठी दिलेला आहे. आणि त्यांची यादी जर तुम्हाला पाहायची असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनल तुम्ही जावा, तिथं व्हॉट्सअप चॅनल लिंक टाकलेली आहे, जाऊन तुम्ही सविस्तर यादीत तुमचं नाव पाहू शकता. जर तुमचं नाव असेल तर तुम्ही व्ही के नंबर घेऊन केवायसी करून घ्या, त्यानंतर तुम्हाला अनुदान पडून जाईल. त्याच्यामध्ये आणि काय शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जर बाकी जिल्ह्याची अनेक जर यादी यायला सुरू झाल्या तर आपण व्हॉट्सअप चॅनल टाकीत असतो कंटिन्यू माहिती कोणची बी, त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप चॅनल जॉईन व्हा आणि त्या चॅनलला फॉलो करा, मग तुम्हाला कंटिन्यू अशीच माहिती मिळत राहील. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती, अगदी सोप्या पद्धतीत माहिती होती, तुम्हाला सर्व विषय समजल्यास मी गृहीत धरतो. तर चॅनल चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती नसतो आपल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.